Good news, Solapur विमानतळाचे सव्वीस सप्टेंबरला उद्घाटन, अशी असणार विमानसेवा. सोलापुरात अखेर तो दिवस उजाडला असून अनेक दिवसांपासूनची प्रतीक्षा आता संपली आहे. सोलापूरच्या विमानतळावरून विमान उडण्यास परवानगी देण्यात आली असून या नूतनीकरण झालेल्या विमानतळाचे उद्घाटन येत्या सव्वीस सप्टेंबर रोजी पुणे येथून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. अजितदादा आपसे बैर नहीं, राजन तेरी खैर नहीं, पवारांच्या शिलेदाराने तालुका कडकडीत बंदची केली घोषणा. मोहोळ तालुक्यात गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपांचा पुढचा अंक आता बावीस सप्टेंबर रोजी पाहायला मिळणार आहे. अजित पवारांच्या मोहोळ दौऱ्या दिवशी तालुका बंदची घोषणा पक्षाचे राज्य प्रवक्ता उमेश पाटील यांनी केली आहे. विनापरवाना वृक्षतोड करणाऱ्याला प्रतिझाड पन्नास हजार रुपये दंड. मालकी क्षेत्रातील झाडेतोड करण्याबाबत महाराष्ट्र वृक्षतोड निषेधन एकोणीसशे चौसष्टाव्या वृक्षतोडीच्या कायद्यात आता सुधारणा करण्यात आली आहे. वन विभागाचा परवाना न घेता झाडेतोड केली तर एका झाडास तब्बल पन्नास हजार रुपये दंड भरावा लागणार असल्याचे सांगोल्याचे वन परिक्षेत्र अधिकारी तुकाराम जाधवर यांनी सांगितले. अशोक जानराव यांची मागणी, आकृतीबंधात पदनिर्माण करून कामगारांना कायम करा. महापालिकेत आयुक्तांनी प्रशासकीय समितीची बैठक घेऊन आकृतीबंधात नव्याने पदनिर्माण करून दोनशे एकोणपन्नास रोजंदारी बदली कामगारांना सेवेत कायम करण्याचा दुरुस्त फेरप्रस्ताव महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाच्या उपसचिवांना पाठवावा अशी मागणी कामगार क्रांती युनियनचे अध्यक्ष अशोक जानराव यांनी केली आहे. डिसले गुरुजी गेले शिक्षणासाठी अमेरिकेत. वास्तव्यास ग्लोबल टीचर रणजितसिंह महादेव डिसले यांच्या विरोधात पत्नीने कौटुंबिक हिंसाचाराबाबत लातूर न्यायालयात तक्रार केली आहे. त्यानंतर ते पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. माढा तालुक्यातील परितेवाडी येथील चव्हाण वस्ती जिल्हा परिषद शाळेत कार्यरत असलेले डिसले गुरुजी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान नऊ महिन्यांच्या असाधारण विनावेतन रजेवर असल्याची माहिती शिक्षण विभागाकडून देण्यात आली. अक्कलकोट बस स्थानकावर साडेनऊ तोळे सोने चोरी. बसमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्याने तब्बल साडेनऊ तोळ्याचे सुमारे तीन लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. ही घटना शनिवारी एकवीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता घडली आहे. याबाबत वैशाली चांदेकर वय साठ वर्षे यांनी फिर्याद दिली असून उत्तर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विवाहितेचा विनयभंग केल्याप्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा. होम लोनचे पैसे ताबडतोब भरा नाहीतर घर खाली करा असे म्हणून विवाहितेसमोर अश्लील चाळे करून तिचा विनयभंग केल्याप्रकरणी फाईव्ह स्टार फायनान्सचे विशाल जाधव व गणेश वेदपाठक दोघे राहणार solapur या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.
काँग्रेस शिष्टमंडळ राज्यपालांच्या भेटीला, दिले निवेदन. राज्यातील कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली असून राजकीय व सामाजिक अस्थैर्य निर्माण झाले आहे. शेतकरी वर्गातही अस्वस्थता आहे असा आरोप करत त्यासंबंधीचे निवेदन काँग्रेसच्या शिष्टमंडळाने राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना शनिवारी दिले. महाविकास आघाडीचे एकशे पन्नास जागांवर एकमत, कोणताही फॉर्म्युला अजून ठरलेला नसल्याचे प्रमुख नेत्यांनी केले स्पष्ट. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा सुरू असून आतापर्यंत एकशे पन्नास जागांवर एकमत झाले आहे. जागा वाटपाचा फॉर्म्युला हा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचे वाटप निश्चित झाल्यानंतरच जाहीर केला जाणार आहे. कोणताही फॉर्म्युला अजून ठरलेला नाही असे महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांकडून स्पष्ट करण्यात आले आहे. वंचितची अकरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर, तृतीयपंथीयास दिली उमेदवारी. वंचितने राज्यातील अकरा जागांवर उमेदवार जाहीर केले आहेत. रावेरमधून तृतीयपंथी शमीभा पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. विधानसभेसाठी गोविंदबागेत गर्दी, चार मतदारसंघातील चार इच्छुकांनी घेतली शरद पवारांची भेट. राष्ट्रवादीचे माजी आमदार राहुल जगताप हे शरद पवार गटाकडून निवडणूक लढण्यास इच्छुक असून त्यांनी आज शरद पवारांची भेट घेतली.